तर चला, नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मला स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, सगळ्यांना आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज महाशिवरात्री आहे, तर आज मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी कशी बनवते आपली साबुदाण्याची खिचडी आणि कशी होते ते बघूया. चला तुम्हाला दाखवते. आता इथं बटाटे घेतल्यात उकडून, 3 बटाटे घेतले आहेत, कढीपत्ता आणि मिरची आहे, हे पण मिरची आहे फोडणीला. इथे शेंगदाणे आपल्याला सालने काढायचे. इथे घेतले मीठ चवीनुसार, थोडीशी साखर पण टाकायची आणि घी वरून टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे आहे ना मिरच्या याच्यात टाकायच्यात आणि वाटून घ्यायचं आहे. तर चला आता ते वाटल्यावर आपण मग साबुदाणा खिचडी बनवूया. चला तर अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं आहे बघा शेंगदाणे आणि साबुदाणे आहेत ना मंडळी, मी 4-5 तास भिजत ठेवलेले. हे बघा, हे बघा. तर चला आता झटपट अशी होणारी आपण साबुदाणा खिचडी बनवूया. चला, आणि इथं आहे जिरा. चला आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीकडे. झटपट अशी होणारी उपवासाची खिचडी. चला बघूया सुटसुटीत होते का कशी होते. चला आता तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण टाकूया तेल, थोडंसं टाकायचं आहे तेल, वरून घी टाकायचं आहे आपल्याला. आहे बघा, बस एवढंसं तेल टाकायचं आता. तर आपण आहे ना आता याच्यात आहे ना हे टाकूया की वाटलेला. हे बघा, तेलामध्ये नाही टाकायचं आहे, याच्यामध्ये टाकायचा. हे बघा असं टाकायचा. आणि याच्यानंतर आहे ना मीठ पण थोडासा टाकायचा, नंतर मिरची असते ना त्याच्यावर टाकायचं आहे. बघा मीठ टाकला तर असा हे करायचा एकजीव. तर हे बघा असं करायचं. तर चला आता तेल तापत ठेवले, आपण खिचडी बनवूया. सर्वप्रथम टाकूया जिरा. हे बघा जिरा टाकला आणि टाकायचं आहे कढीपत्ता आणि इथं फोडणीसाठी मिरच्या. आणि हे ना आपल्याला याच्यात थोडासा मीठ टाकायचं आहे. हे बघा असं घासून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचे आहे.
हे बघा. तर आता हे बघा, मिरच्या झालेल्या आहेत. आता टाकायचे बटाटा. हा बघा बटाटा, असे बटाटा टाकून घ्यायचा बघा. आणि आता आहे ना आपली खिचडी आहे ना साबुदाण्याची, हे बघा इथे टाकायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. हे बघा. आता कशी होते काय आपल्याला समजत नाही. सगळा घाटून घ्यायचा व्यवस्थित मस्त. हे बघा कशी घाटेल ते मी. आणि थोडीशी साखर टाकायची आणि वरून घी सोडायचं आपल्याला आता. आणि असं 5 मिनटं शिजवायचे आहे. तर मी आता आहे ना, हे बघा घी आहे, घी टाकते थोडा. तर हे बघा घी आहे ना आपल्याला असं वरून सोडायचं आहे बघा. गॅस बारीक ठेवायची आपल्याला आता आणि झाकण द्यायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आपल्याला. साखर टाकते बघा मी आता. हे बघा साखर 2 चमच टाकले. आणि आता परत झाकून घ्यायचं, घी टाकले ना आपण. हे बघा. सुटसुटीतच आहे आपली, चिकट नाही झाली बघा मस्त. आता आपण झाकण देऊया 5-10 मिनटं, 5च मिनिटं ठेवायचे झाकण. हे बघा 5 मिनिटानंतर बघू. 5 मिनटं झालेली आहे. खालून घाटा मारून घेऊया. हे बघा मस्त खिचडी झाली आपली. हे बघा खुल्ली खुल्ली झाली मस्त. हे बघा, हे बघा. मस्त खुल्ली खुल्ली झाली आहे बघा. दिसते ना तुम्हाला? चला या खायला. डिश भरते मी आता. चला तर 2 प्लेट भरले, एक पारसला एक मला. आणि आपली खिचडी बघा. चला बघा कशी भरते मी. आणि खिचडी बघा मस्त झाली, सुटसुटीत आहे बघा. दाखवते, गरम आहे हे बघा, सुटसुटीत झाले. चला या आता खायला. हे बघा पारसला भरते इथे मस्त. आणि इथं मला बघा. पारस, किती पाहिजे तुला? बस. तर या खिचडी खायला मंडळी. लाईट लावते थांबा. कोणाला ताप आले? हा बघा काय बोलते. कोणाला ताप आले? पप्पाला का? जेव्हा ते खिचडी खातो का तू? हा, नाही खात बघा. तर चला, आम्ही खातो, या खिचडी खायला. या खिचडी खायला. मस्त अशी सुटसुटीत झाली आणि मस्त लागते. पारस पण सांगेल खायला, खाऊन दाखवेल. बघा मिरची बघा, लय भारी आहे याच्यात. मिरची मला खूप आवडते. ही बघा मिरची स्पायसी झाली, साखर टाकले तरी बघा स्पायसी झाले. हे बघा. मिरची खायला. पारस पण खाते इथं बघा. खिचडी. तर चला, खिचडी या खायला, तुम्हाला खायचं असेल तर या खायला. चला, आता नंतरला भेटू.